पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकाश कदम यांनी त्यांच्या 61व्या वाढदिवसाच्या निमित्त केरळमधील पूरग्रस्तांसाठी 6100 किलो धान्य तसेच 61 निराधार महिलांना शिवण मशीनचं मोफत वाटप केलंय. तसेच एक महिन्याचा कोर्स आणि तुला करण्यात आलेलं धन हे मदत म्हणून दिलंय. त्यांच्या या उपक्रमाचं मोठं कौतुक केलं जात आहे. आपला वाढदिवस जल्लोषामध्ये साजरा करणं हे आपण सगळीकडेच बघतो, पण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेमधनं काम करणाऱ्या प्रकाश कदम यांनी आपल्या 61व्या वाढदिवसाच्या निमित्तानं केरळमधील पूरग्रस्तांसाठी 6100 किलो धान्य तसेच 61 निराधार महिलांना शिवण मशीनचं मोफत वाटप आणि एक महिन्याचा कोर्स तसेच तुला करण्यात आलेलं धान्य मदत म्हणून दिलंय. तसेच राष्ट्रवादी वेलफेअर फंडामध्ये 1,61,000 रुपयांचा धनादेश अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, महापौर मुक्ता टिळक, नाशिकचे माजी आमदार नितीन भोसले, मनसेचे नगरसेवक वसंत मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक युवराज बेलदरे यांच्याशिवाय हजारो नागरिक मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते.
आता आपण प्रकाश कदमांच्यावर साधारण एक चित्रफीत केलेली पाहिली. सुरुवातीचं त्यांचं आयुष्य कसं होतं, त्यांनी काय काय टप्पे टोले खाल्ले, परंतु ते सगळं करत असताना खचून न जाता आपण आपलं ध्येय गाठायचं अशा पद्धतीची संकल्पना त्यांनी मनामध्ये बाळगली आणि अनेक अंगांना स्पर्श करत करत प्रकाशरावांनी इथपर्यंतचा पल्ला गाठलेला आहे. त्यांना त्याच्यामध्ये सुविद्य पत्नी भारतीताईंनी उत्तम प्रकारची साथ दिली, कात्रजच्या परिसराने उत्तम प्रकारची साथ दिली, परंतु आजपर्यंत 60 वर्ष पूर्ण होऊन 61व्या वर्षात पदार्पण करत असताना, 61वा सोहळा साजरा करत असताना मी त्यांच्याकडे बघितलं, काय तो फेटा, काय तो रुबाब, म्हणजे आता प्रकाशराव त्या ठिकाणी आहेत का आमचा प्रणव लग्नाच्या लाईनीत उभा आहे तेच कळणार नाही. अशा प्रकारचं प्रकाशराव म्हणजे त्यांना कोण म्हणणार पण नाही त्यांची 61 झाली. शेवटी माणूस वयाने जरी वाढत असला तरी तो मनाने कसा आहे हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असतं. पर्यावरणाच्या बद्दल बऱ्याचशा नवीन पिढीचं दुर्लक्ष आहे. मला ते आता सांगत होते ती चित्रफीत पाहत असताना की दादा मी संकल्प सोडलेला आहे की आपली तुकोबाची आणि माऊलीची पालखी देहू आणि आळंदीपासून निघते, एक बारामती मार्गे पंढरपूरला जाते, दुसरी नीरा फलटण मार्गे पंढरपूरला जाते. महाराष्ट्रामध्ये जगणारं वाढणारं झाड आहे, मग ते पिंपळाचं असेल, ते वडाचं असेल की पिंपरण असेल, अशा प्रकारची झाडं लावण्याचा दोन्ही बाजूला त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्याकरता स्वतःच्या खर्चाने दोन टँकर घेणार, त्याच्याकरता ती झाडं देणार आणि इथपासून पंढरपूरपर्यंत झाडं लावायचं हे काही येड्या गावाचं काम नाही.
म्हणजे खरोखरीच त्याला जिद्द असावी लागते. त्यांनी स्वतःच्या प्रभागामध्ये देखील, वॉर्डामध्ये देखील झाडं लावण्याचा कार्यक्रम आणि ती झाडं जगवण्याचा कार्यक्रम केला. म्हणजे केरळ तिथल्या लोकांना आपण 6100 किलो धान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. 61च्या निमित्तानं आपण 61 निराधार गरजू आणि महिलांना मोफत शिलाई मशीनचं वाटप केलं पाहिजे. नुसतं शिलाईचं वाटप करायचं नाही, ज्या महिलांना शिलाई मशीन दिलं जाणार आहे त्यांना उत्तम पद्धतीचं शिलाई मशीन चालवण्याचं ट्रेनिंग हे पण देण्याची कल्पना ही स्वतः प्रकाशरावांची त्याच्या पाठीमागे आहे. धन धान्य तुला तुम्ही त्याच्या आधी त्या ठिकाणी केली, त्याच्यामध्ये आपण ग्रंथ तुला देखील केली, त्याच्यामध्ये 1,61,000 रुपयाची मदत ही देखील त्या निमित्तानं होणार आहे. आणि मी प्रकाशरावांचं एवढं पुरतं बघितलं नाही, मागच्या दुष्काळामध्ये देखील त्यांनी अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर कडबा आणि हिरवा चारा देण्याचा प्रयत्न हे आपलं पशुधन जगलं पाहिजे याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी केला. कुठल्याही एक चांगली कल्पना त्यांच्यामध्ये मंदिरासारखं काम असेल किंवा अशा प्रकारे माझ्या शेतकरी ज्यावेळेस आत्महत्या करण्यापर्यंत त्याची मजल जाते आणि त्याची बायका मुलं उघड्यावर पडतात त्यावेळेस त्यांना पण काही ना फुल ना फुलाची पाकळी देण्याच्या करता त्यांनी कार्यक्रम घेतलेले आपण सगळ्यांनी अनुभवलेले, आपण सगळ्यांनी जवळनं पाहिलेले. अशा प्रकारचं काम हे प्रकाश भाऊंचं आजपर्यंत चाललेलं आहे. त्यांना अतिशय खंबीरपणे आमच्या भारतीताईंची देखील त्यामध्ये साथ मिळालेली आहे. आपण ज्या प्रचंड संख्येने प्रकाशरावांना मनापासून शुभेच्छा देण्याच्या करता आणि त्यांच्यापेक्षा वडील असणारे मान्यवर इथं जे उपस्थित आहेत ते आशीर्वाद देण्याच्या करता आलेले, जे तरुण तरुणी इथं जमलेले आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण पण असं काही काम स्वतः देखील केलं पाहिजे. मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी तुमच्या पुढच्या भावी वाटचालीच्या करता भारतीताई असतील, तुमचं संपूर्ण कुटुंब असेल, त्याच्यामध्ये नेहा असेल, प्रतीक असेल, प्रणव असेल, त्याच्यामध्ये प्रेरणा असेल, सगळ्यांनाच पुढच्या वाटचालीच्या करता मी मनापासून शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी माझे वडील माननीय प्रकाश भाऊ कदम, जे पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा सोहळा आम्ही साजरा करतोय. बघायला गेलं तर असं होतं की बर्थडे म्हटलं की सेलिब्रेशन्स, तरुण पिढीमध्ये क्रेज आहे की पार्ट्या करायच्या, ड्रिंक्स करायची, डान्स, धांगडधिंगा वगैरे. पण एक हे आपण एक समाजासाठी काहीतरी देणं राखतो आणि त्यासाठी माझ्या वडिलांच्या संकल्पनेतून आज एक वेगळा आम्ही सोहळा इथे आयोजित केलेला आहे. त्यामध्ये 61 गरजू महिलांना, निराधार गरजू महिलांना आम्ही शिलाई मशीन वाटणार आहोत. त्या शिलाई मशीन नुसतं वाटणार त्यांना आणि घरी घेऊन जा असं नाही, पण त्या उद्यापासून एक महिना त्यांचा कोर्स चालणार आहे की त्यांना प्रशिक्षण देऊन त्या पुढे स्वतःच्या पायावर कसं उभं राहतील असा हा एक विचार घेऊन आम्ही त्या शिलाई मशीन वाटणार आहोत.
त्याचबरोबर त्यांचा तुला करणार आहोत, धान्याचा तुला. त्या धान्य आम्ही केरळग्रस्तच्या लोकांना मदत म्हणून पाठवणार आहोत. त्याचबरोबर काही रोख रक्कमचा चेक पण इथून आम्ही केरळसाठी मदत करणार आहोत. असे अनेक सामाजिक कार्यक्रम घेऊन आज वाढदिवसाचा कार्यक्रम घेत आहोत. सकाळी पण मॅरेथॉनची स्पर्धा झाली, ज्यातून जे खेळाडू मुलं आहेत रनिंगचं वगैरे एक आज एक्सरसाइज आणि ह्या गोष्टीमधला महत्त्व देऊन एक मॅरेथॉनची स्पर्धा देखील घेण्यात आली. त्यात देखील बक्षिसं देण्यात आली किंवा शिक्षक जे आहेत त्यांचा एक सत्कार सन्मान करण्यात आला.
एक 5-10 मिनिटात आपण मूळ कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आणि प्रकाश भाऊंना भेटण्याची वेळ आपण 8:30 नंतर अशी ठेवलेली आहे, कारण मूळ कार्यक्रम जो आहे मी मगासपासून सांगतोय की उजवीकडे आपण जी तुला ठेवलेली आहे साखर, धान्य, नाणी, पुस्तक.
आणि हे सगळे उपक्रम आणि ते सकाळचे प्राइजेस पण आत्ताच्या सोहळ्यामध्ये आम्ही देणार आहोत. तर असा एक मोठा कार्यक्रम इथे केलेला आहे, जे सामाजिक दृष्टीने वाढदिवसाचं सेलिब्रेशन म्हणून नाही पण एक समाजाला काहीतरी फायदा होईल असा प्रोग्राम घेतोय. आणि या प्रोग्रामला जितके लोक आलेत, मी कदम परिवाराच्या वतीने त्या सर्वांचं स्वागत करते. ते आले त्यासाठी त्यांचे आभारही मानते.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.